चिंचवड आयोजित क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले पुरस्काराच्या वितरण सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय ते असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय छगनराव भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी विकास, दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जाचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब, त्याचप्रमाणे ज्या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलंय ते या मंडळाचे अध्यक्ष हनुमानजी माळी साहेब, उपस्थितांमध्ये आमच्या प्रथम महिला अनिताताई फरांदे, अपर्णाताई डोके, आमचे मार्गदर्शक वसंत नाना, आमचे दुसरे मार्गदर्शक भाऊसाहेबजी भोईर, संगीताताई तामाने, माधवीताई राजापुरे, चेतन भुजबळ, सदाशिवजी खाडे, प्रशांतदादा डोके, राजेशजी टिळेकर, मोहनदादा भुमकर भुमकर सुभाषजी गार्डी, प्रकाश शेठ जमदाडे, कविताताई आल्हाट, संजय भाऊ जगताप, राजू करपे, भरतदादा आल्हाट, भवरलाल टाक, शिवकुमारजी कुशवाहा, राजाभाऊ भुजबळ, सर्व मंडळाचे संचालक, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले पुरस्काराच्या निमित्तानं आपण समाजामधील ज्या ज्या कर्तृत्ववान महिला आहेत या महिलांचा गुणगौरव करण्याचा आज जो काही कार्यक्रम आयोजित केलाय त्याबद्दल आपल्या मंडळाचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. गेली सतरा वर्षापासून आपण हा उपक्रम सातत्यानं पार पाडत असताना समाजामधील प्रत्येक समाज कार्यकर्त्याला किंवा कार्यकर्त्याला जी शाबासकीची थाप अपेक्षित असती ती थाप देण्याचं काम, मोलाचं काम हे आपण मंडळाच्या मार्फत करत असता. आणि आज आपण आमचा नवनिर्वाचित आमदार, नवनिर्वाचित मंत्री या सर्वांचा जो काही नागरी सत्कार केला त्याबद्दलही आपलं मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो, मनापासून आपला आभार मानतो. कारण निश्चितच नागरी सत्कार केल्यानंतर आणि आपण जो काही आज क्रांती सूर्य क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे, जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं आज आपण ज्या सावित्रीच्या लेकी आहेत, ज्या समाजामध्ये कर्तृत्ववान आहेत, काम करतात, समाजाचं काहीतरी देणं आहे म्हणून झगडत असतात, अशा या लेकींचा आपण सत्कार केलेला आहे, त्याबद्दलही आपण आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि निश्चितच जेव्हा सत्कार होतो सत्काराची थाप जेव्हा पाठीवर पडते त्यावेळेस निश्चितच आपलं समाजाप्रती देणं हे वाढलेलं असतं आणि ज्या पद्धतीने आज आपण नागरी सत्कार घेतला त्याच्यातूनही आमचं नागरिकांच्या प्रती असणारं देणं हे जबाबदाऱ्या ह्या वाढलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने आपण समाजासाठी काम करत आहात या पुढील काळात आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून निश्चितच समाजासाठी काम करत राहू असंच या कार्यक्रमाच्या आणि नागरी सत्काराच्या निमित्तानं आपल्याला मी आश्वासित करतो आणि महात्मा ज्योतिबा फुले मंडळाला पुढील त्यांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीस मी मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.